नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Ganesh उत्सवानिमित्त कराड शहरामध्ये विविध मंडळांनी आकर्षक देखावे साकारले आहेत. शुक्रवार पेठेतील शिंदे गल्लीमधील श्री कला विकास गणेश मंडळाने यावर्षी तिरुपती बालाजीचा भव्य देखावा साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. कराडमधील शुक्रवार पेठ शिंदे गल्ली येथे श्री कला विकास मंडळ दरवर्षी विविध धार्मिक देखावे सादर करत असते. यावर्षी या मंडळाचे हे चौऱ्याहत्तरावे वर्ष असून पुढील वर्षी हे मंडळ पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहे. यावर्षी या मंडळाने तिरुपती बालाजीचा भव्य देखावा साकारला आहे. आकर्षक सजावट, भव्य रचना आणि धार्मिक वातावरणामुळे या देखाव्याला नागरिकांची मोठी पसंती मिळत आहे. बालाजीची मूर्ती, त्याच्या गाभाऱ्याची सुंदर मांडणी आणि दिव्य प्रकाश योजनेमुळे श्रद्धाळूंना तिरुपतीच्या गाभाऱ्यात असल्याचा अनुभव मिळतो आहे. गाभाऱ्यातून बाहेर पडताना कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मीचे दर्शन भाविकांना घडत आहे. कराड शहरातील हा देखावा गणेश भक्तांसाठी एक वेगळा आध्यात्मिक अनुभव ठरत असून नागरिक मोठ्या संख्येने दर्शन घेत आहेत.
दरवर्षीप्रमाणे श्री कला विकास गणेश मंडळातर्फे दरवर्षी भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा केला जातो आणि दरवर्षी एक भक्तिमय असं वातावरण असतं आणि देखावा साजरा केला जातो. मागच्या वर्षी हरिश्चंद्र गडावरची जी शिवपिंड आहे ती केलेली होती आणि यावर्षी तिरुपती बालाजीचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे आणि पुढच्या वर्षी पंच्याहत्तरावं वर्ष आहे, तर ह्याच्यापेक्षा अजून जोरात कार्यकर्त्यां साजरा केला जाईल. देखाव्यामध्ये गरुडाची मूर्ती आहे, जे भगवान विष्णूंचं वाहन आहे. त्याच्यानंतर ध्वजस्तंभ आहे. त्यानंतर आत बालाजीची मूर्ती आहे जी पूर्णपणे दिव्यांच्या प्रकाशामध्ये आहे. त्यानंतर बालाजीची दुसरी पत्नी आहे महालक्ष्मी, तिची एक मूर्ती आहे.